हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता सकाळी सकाळी आज ब्लॉग सुरू केलेला आहे आणि आपण जेव्हा दात घासताना दिसतो स्वानंदीला, तेव्हा तिलाही दात घासायचे असतात आणि तिचाही सिलिकॉन बेस असा मी एक ब्रश मागवलेला आहे मिशोवरून, जो की मी याच्या आधी तुम्हाला दाखवलेला सुद्धा आहे. त्याने मग आई तिचे रोज दात <laughs> घासून देते आणि तिलाही छान वाटते आणि इतकं छान वाटते की ती अजिबात म्हणजे बंदच नको करू म्हणते. घासायला लागलं की एक एक तास ती म्हणते, नुसतं हिरड्या घासतच राहा, घासतच राहा आणि बंद करूच नको. तिला नुसतं घासायलाच पाहिजे मग. आणि ती इतकी चिडचिड होऊन जाते मग घासता घासता, इतकी चिडचिड होऊन जाते की इतकी चावते त्या ब्रशला. ती सिलिकॉनचा असल्या कारणाने खूपच चावते आणि त्या ब्रशने दात घासतच राहा अशी म्हणते ती. आणि असाच कार्यक्रम आमच्याकडे रोज सकाळी अर्धा ते एक तास डोळे लावून चालतोच चालतो. जेला काय झालं आहे बघा, किती बर्फ बनलेला आहे. हे पूर्ण भरलेलं आहे बर्फाने आणि याच्या आतमध्ये तर इतका ढीग आहे की दरवाजाही नाही उघडत आहे माझ्याच्याने. बघा, बघू शकता, खूपच बर्फ बनला. मी जस्ट आता बंद केलेला आहे फ्रीज. आता बघू काय होते फ्रीजचं. फ्रीज सुधरवणाऱ्याला एखाद्याला बोलवावं लागेल. थंड होत आहे पण बर्फच खूप बनत आहे. बघा, पूर्ण ढीग, पहाडचा पहाडच झाला आहे याच्यामध्ये आणि हे दरवाजा पण नाही ओपन होत आहे. बघा किती बर्फ आहे. बघा लागेल आता कुणाला तरी बोलवा लागेल. फ्रीज बंद केला मी जस्ट. ढीगचे ढीग बर्फ बनत होता, तर सगळ्यात आधी आज फ्रीज सुधरवून घेतला. आत्ताच ते दादा येऊन गेले आणि हा पार्ट स्विच म्हटलं त्यांनी, स्विच बदलून घेतला फ्रीजमधला. आणि त्यांनी सांगितलं की 48 तासात समजून जाईल म्हणे की हा स्विच बरोबर लागला आहे की नाही, कारण 48 तासामध्ये जर या फ्रीजमध्ये आणखी बर्फ बनायला लागला तर तो स्विचचा प्रॉब्लेम नसून दुसरा प्रॉब्लेम असू शकतो म्हणे, वायरिंगचा वगैरे. तर त्यांनी असा लावून दिलेला आहे. आता तरी इथे लावला तो स्विच आणि आता काहीच बर्फ नाही. मी कालच काढला होता पूर्ण बर्फ, खूप बर्फ झाला होता. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला सुद्धा आहे. ढीगचे ढीग म्हणजे तुम्हाला सांगतो मी, 7-7, 8-8 किलो बर्फ बनत होता त्या फ्रीजमध्ये. माहिती नाही काय झालं होतं त्या फ्रीजला. ते म्हणत होते की सेटिंग चुकलेली असेल बहुतेक, तर बसवला. I hope आता चांगला होऊन जावं माझा फ्रीज, कारण की फ्रीजशिवाय तर आता कामच होत नाही. 2 दिवस मी फ्रीज बंद ठेवला, माझ्या घरचं दूध खराब झालं. म्हणजे काही ना काही होतेच आता. म्हणजे त्या गोष्टीची आपल्याला सवय पडलेली आहे. अशा भरपूर गोष्टी आहे की ज्या आधीच्या काळात नव्हत्या, पण त्या आजच्या काळात आपल्याकडे आहेत आणि त्या आता आपल्या जीवनावश्यक वस्तू झालेल्या आहेत. म्हणून आता ती चांगली होणं खूप आवश्यक आहे. तर आज बसवला. आता 48 तासानंतर त्या दादांना कॉल करून सांगावं लागेल की बरोबर आहे की काही प्रॉब्लेम आहे. तर चला. हे बघा, इकडे काय कलाकारी चालू आहे. अशा कलाकाऱ्या आमच्याकडे दिवसभर चालू असतात, कारण स्वानंदीला सतत खेळायचं असतं. आणि ही जी पायदान दिसत आहे, हे मी कपड्यांच्या दुकानामधून 100ला 4 विकत आणलेले आहे. खूप छान आहे. जेव्हा मी शॉपिंगचा व्हिडिओ करेल त्याच्यामध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला स्वानंदीच्या डोक्याला इथे टिक्का दिसत असेल आणि इकडून तिकडून डोळ्याच्या पण दिसत असेल, तर आम्ही कृष्णाचा शूट केलेला आहे, तोही व्हिडिओ 2-3 दिवस. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत बाहेर जेवण करायला, कारण माझ्या बड्डेची पार्टी राहिली होती, तर तीच आहे आज. तर चला, let's go. हा छान असा न्यू ड्रेस घातलेला आहे मी. कसा वाटला तुम्हाला मला सांगा. तसंही मी न्यू शॉपिंग केलेली आहे, त्याचा व्हिडिओ बनवला असेल तर मी लिंक टाकून देईल, म्हणजे टाकला असेल मी यूट्यूबवरती तर तुम्हाला लिंक देऊन देईल, आणि टाकायचा असेल तर 1-2 दिवसात येऊनच जाईल. तर चला आता जाऊ आपण जेवायला. तर हे आहे ते ठिकाण, Annapurna family veg garden restaurant. या ठिकाणी आम्ही जेवायला गेलो होतो. आम्ही व्हेज आहे म्हणून स्पेशली जेवायला गेलो, एवढं काही विशेष नव्हतं, पण थोडंफार गार्डन वगैरे होतं. तर तिथे आम्ही मस्त छानपैकी मी आणि पिल्लूने छान पाळण्यावरती झोके वगैरे घेतलं. आणि मला जेवण म्हणजे एवढं काही विशेष वाटलं नाही मला तिथे. आम्ही जास्त काही नाही, थोडंफारच ऑर्डर केलं होतं. म्हणजे 2च भाज्या केल्या होत्या ऑर्डर, एक म्हणजे पनीर टिक्का आणि एक म्हणजे काजू कोफ्ता. पण तो काजू कोफ्ता मला अजिबात नाही आवडला. पनीर टिक्का तरी ठीकठाक होता, पण काजू कोफ्त्यामध्ये मला काही बेसन बेसनच लागत होतं. हे बघा, ह्या भाज्या आहेत त्या, आणि 2च प्लेट बोलावल्या होत्या. माझा भाऊ काही जेवला नाही, आम्हीच जेवलो, पण छान झालं जेवण. तंदुरी आणि चपात्या बोलावल्या त्या. भरा याच्यामध्ये, बास्केटमध्ये भर पिल्लू, भर बास्केटमध्ये भरा, एक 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 वस्तू भरा. आपण भरा आणि ती काढते म्हटलं. टाका टाका स्वानंदी, टाक पिल्लू, टाका. हां झालं, आता राहू दे. आता पाय, आता पाय ते कशी काढते. आणि ती बास्केट तिच्याजवळ दे. हां दे. हां बघ, घेतली आता. हां चला. पिल्लू, स्माइली स्माइली स्वानंदी, क्यूट स्वानंदी, स्माइली स्माइली स्वानंदी. अरे बापरे,
चला, भुर कोण चालले भुर?
भुर्र.
चला चला, भुराले.
आई.
जंगल जंगल बात चली है, पता चला है.
चला आई, पुढे चला आई.
हर चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. हो मग बाबा, कुठं जायचं तुला? अगं बाई, पुस्तक दिसलं. वाचून दाखव रे पिल्लू, पुस्तक वाचून दाखव. हा, वाचा वाचा पुस्तक वाचा. चालली माग माग, चालल्या मॅडम माग माग. बघ बघ बघ, एवढं स्वच्छ घर केलं मी न पूर्ण जसंच्या तसं करून ठेवलं पोरीनं. खाऊ नाही पिल्लू, ते खात नसते बाबा ते.